स्त्री शिक्षणाची गंगोत्री आणि समाज परिवर्तनाची धगधगती मशाल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या नायगावच्या पवित्र भूमीने देशाला सामाजिक समतेचा आणि शिक्षणाचा महान विचार दिला, त्याच भूमीत आज इतिहासाचा एक सुवर्ण क्षण साकारत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थानी त्यांच्या विचारांचा, कार्याचा आणि संघर्षाचा गौरव करणारे एक भव्य स्मारक आकार घेत आहे. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्या सातत्यपूर्ण, परिणामकारक आणि दूरदृष्टीपूर्ण पाठपुराव्यामुळे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आज प्रत्यक्षात साकार होत आहे. या प्रकल्पासाठी नायगाव येथे सुमारे दहा एकर जागा अधिग्रहित करून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सक्षम आणि दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाने एकशे दहा कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर केला आहे. जिल्हा परिषद सातारा यांच्या माध्यमातून या ऐतिहासिक स्मारकाची अंमलबजावणी केली जाणार असून आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या प्रेरणादायी प्रकल्पाचे ऐतिहासिक भूमिपूजन संपन्न होत आहे. स्मारकाच्या मध्यभागी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रेरणादायी आणि भव्य असे एकाहत्तर फूट.